पुण्यातील बाणेर परिसरामध्ये असणाऱ्या एका हॉटेलमध्ये मुक्कामासाठी आलेले दोन पती पत्नी जे आहेत त्यांच्यामध्ये काही वाद झाला आणि या वादातून त्यांनी त्या पतीने जे आहे त्या आपल्या पत्नीवर चाकूने वार केलेत. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी आपण आत्ता आहोत. ग्रॅव्हिटी इन नावाचं जे हॉटेल आहे बाणेर परिसरातलं, त्या हॉटेलमध्ये ही घटना घडलेली आहे. सोमवारी म्हणजेच काल सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली आहे. या पतीने त्याच्या पत्नीवर गंभीर स्वरूपाचे चाकूने वार जे आहेत ते केले होते आणि त्यानंतर इथेच असणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी या मुलीला जे आहे ते जवळ असणारा जे हॉस्पिटल आहे तिकडे दाखल केलं आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. यानंतर पोलीस जे आहेत ते देखील घटनास्थळी दाखल झाले होते आणि हा जो पती आहे त्यांनी सुद्धा तिच्यावर वार केल्यानंतर स्वतः देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. याच हॉटेलमध्ये आपण जर पाहिलं तर एकशे सात नंबरची जी रूम होती त्या ठिकाणी ते वास्तव्याला आले होते, एका दिवसासाठी मुक्कामासाठी आले होते. आणि त्यानंतर आत्ता जर आपली जी प्राथमिक मा मिळालेली माहिती आहे त्यानुसार यांच्यामध्ये काहीतरी पैशांचा वाद होता. व्यवहारिक वादामुळे ही संपूर्ण घटना जी आहे ती घडल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. एकूणच याबाबतची काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात बाणेर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून.
आम्हाला सर्वप्रथम कंट्रोलने कॉल दिला की या ठिकाणी असा असा प्रकार झालेला आहे, महिलेला एक व्यक्ती मारहाण करत आहे ग्रॅव्हिटी हॉटेलमध्ये बाणेर या ठिकाणी. तर मार्शल तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. आमचे क्राईम पी आय जगताप साहेब त्या ठिकाणी पोहोचले. पोहोचल्यानंतर तिथं सर्व परिस्थिती बघितली. तिथले जे लंके म्हणून आहेत ते मॅनेजर आहेत ग्रॅव्हिटी इन हॉटेलचे, तर त्यांनी सांगितलं की असा असा प्रकार झाला की ती जी महिला आहे नसीमा मुल्ला, तर तिला तिचा नवरा असा असा मारहाण करतो म्हणून ती धावत पळत सकाळी आली होती आणि ह्या जिन्यामध्ये पडली. म्हणून आम्ही ताबडतोब ज्युपिटर हॉस्पिटल या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की असा असा प्रकार आहे, तुम्ही ताबडतोब मदत पाठवा. ज्युपिटर हॉस्पिटललाही तितक्याच तातडीने मदत त्यांना लगेच प्रोव्हाइड केली. त्या ठिकाणी रोहिणी पोद्दार म्हणून ते जे डॉक्टर होत्या त्यांनी लगेच त्यांना कॅरी केलं महिलेला. त्यावेळेस ती महिला सांगत होती की मुझे मेरा मर्द मार रहा है और उसको भी खुद को भी मार के ले रहा है, तो मुझे पहले बचा लो प्लीज़, ऐसा बोल के उन्होंने उसको तुरंत उठाया. तिला उचलल्यानंतर डायरेक्ट ज्युपिटर हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलं. त्याच्यानंतर परत ॲम्ब्युलन्स आली आणि त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांना पण लगेच ताब्यात घेतलं आणि लगेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
कशाच्या सहाय्याने वार करण्यात आले होते?
एक चाकू आपण रिकवर केलेला आहे, धारदार हत्यार होतं, तर त्या ते आपण सगळं पंचनाम्यात रिकवर केलं.
ते दोघं कुठले आहेत, पुण्यात कशासाठी आले होते?
हे चेंबूरचे रहिवासी आहेत आणि तो जो कल्प्रिट आहे तो पण स्वतः जखमी झालेला आहे. तो तिथे टॅक्सीचा चालवण्याचा व्यवसाय करतो.
यांच्या आधी काय कौटुंबिक वाद होते का?
तर या ठिकाणी पुण्यामध्ये ते वास्तव्यात नसल्यामुळं आपल्याला त्याबद्दल जास्त कल्पना नाही, परंतु त्या ठिकाणी चेंबूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही कोऑर्डिनेट करून पूर्व हिस्ट्री त्यांची तपासून घेत आहोत.
आहेत मग त्यांचे काही पूर्वीचे वाद वगैरे होते?
नाही, अद्याप आम्हाला तिथनं काही रेफरन्स आलेला नाही आहे.